किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे झणझणीत असा मिरचीचा ठेचा. इथे मी लसूण घेतलेली आहे, एक वाटी लसूण आहे, 10-12 अशा मिरच्या आहेत हिरव्या, स्वच्छ धुतलेल्या, कोरड्या करून घ्यायचं आणि एक चमचा जिरा आहे. तुम्हाला जर टाईम वाचवायचं असलं तर लवकर करायचं असलं तर मिक्सरला लावू शकता, नाही तर तुम्ही कुटून घेतलं तरी पण चालेल, टेस्ट खूप छान येतो. तर इथे मी कुटून घेणार आहे पूर्णपणे हे मिरचीचा ठेचा. इथे बघा मिरचीचा ठेचा, मिरची आणि लसूण आणि जिरं हे टेचून घेतलेलं आहे, पूर्णपणे टेचून झालेलं आहे. आता आपण छान असा तडका मारायचा, तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि छान असा तडका द्यायचा. इथे एक चमच तेल ठेवलेलं आहे, एक चमच तेल घेतलेला आहे आणि छान असा गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, छान अशी तरतरली पाहिजे. इथे आपण वरून आहे ना तेल टाकून घ्यायचं. छान असा खमंग आणि खुशबू सुटलेला आहे पूर्ण घरामध्ये. इथे मिक्स करायचा. 8 दिवस हा टिकणार मिरचीचा ठेचा, तुम्ही भाकरी बरोबर खा. मीठ टाकायचा, पूर्णपणे मिक्स करून घ्यायची. इथे आपली रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.